बार्शीत तिरट जुगारावर छापा, सहा संशयितांना अटक, तीन लाख पंचेचाळीस हजारांचा मुद्देमाल जप्त. बार्शी शहर पोलीस ठाण्याच्या पथकाने दोन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री मुळे प्लॉट, सोलापूर रोड येथील एका ठिकाणी छापा टाकून तिरट नावाच्या जुगार खेळावर मोठी कारवाई केली. या कारवाईत सहा संशयितांना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून तीन लाख पंचेचाळीस हजार किमतीचा रोख रक्कम, मोबाईल हँडसेट आणि जुगार साहित्य जप्त करण्यात आले आहे. पोलीस विभागाला मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे मुळे प्लॉट परिसरातील सुधीर उर्फ बापू नाकाडे यांच्या राहत्या घरावर छापा टाकण्यात आला. घटनास्थळी संशयित तिरट नावाचा जुगार खेळत असल्याचे निदर्शनास आले. रात्री सकाळचे अकरा वाजून वीस मिनिट वाजता बार्शी शहर पोलीस ठाण्याच्या पथकाने ही कारवाई केली. अटक करण्यात आलेले संशयित: एक. सुधीर उर्फ बापू शिवराज नाकाडे, दोन. सतीश गणपत हजारे, तीन. अमोल दत्तात्रय हिंगमरे, चार. धनंजय शिवाजी मोरे, पाच. विजय मोहन वाघमारे, सहा. कृष्णा जयराज राजपूत. जप्त मालमत्तेचा तपशील. एकूण जप्त मालमत्ता तीन लाख पंचेचाळीस हजार रुपये. सर्व संशयितांविरुद्ध महाराष्ट्र जुगार प्रतिबंध अधिनियम अठराशे सत्त्याऐंशी अंतर्गत कलम चार आणि पाच अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकरणाचा पुढील तपास पोलीस हवालदार घाडगे करत आहेत. बार्शी शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक बालाजी खरे म्हणाले, या कारवाईमुळे जुगार खेळणाऱ्या आणि चालवणाऱ्या टोळ्यांवर चाप बसला आहे. नागरिकांनी अशा प्रकारांबाबत माहिती पोलिसांना कळवावी. आम्ही तातडीने कारवाई करू. सोलापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी आणि उपविभागीय पोलीस अधिकारी जालिंदर नालकुल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक महेश गळगटे यांनीही ही कारवाई यशस्वीरित्या पूर्ण केली. बार्शी शहर पोलिसांनी जुगार खेळणाऱ्या टोळ्यांवर तातडीने कारवाई करून कायदा आणि सुव्यवस्थेचा आदर्श ठेवला आहे. नागरिकांनीही प्रशासनास सहकार्य करून अशा बेकायदेशीर कृत्यांवर नियंत्रण ठेवण्यासाठी पुढाकार घ्यावा.